माहिन कॉलेज ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशनच्या वतीने पूर्व परीक्षेचे आयोजन. डिजिटल वर्ल्ड साक्षरता अभियान महाराष्ट्र आणि माहीन कॉलेज ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन नवापूरतर्फे कॉम्प्युटर प्रशिक्षण प्रवेश पूर्व परीक्षा 2024 संपन्न. माहीन कॉलेज ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन नवापूरतर्फे प्रवेशपूर्व परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. डिजिटल वर्ल्ड संगणक साक्षरता अभियान महाराष्ट्रातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्याकरिता संगणक शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येते. या योजनेअंतर्गत नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील माहीन कॉलेज ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवापूर येथे शिष्यवृत्ती परीक्षेत 960 विद्यार्थी सहभागी झाले होते. यात सार्वजनिक गुजराती हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सार्वजनिक मराठी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सार्वजनिक उर्दू high school, national Urdu high school, Vanita विद्यालय, लिटल एंजेल अकॅडमी इत्यादी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या माध्यमातून विद्यार्थ्यांना महागडे संगणक प्रशिक्षण मोफत किंवा अल्पशुल्कामध्ये शिकविण्याची संधी मिळाली आहे. या परीक्षेसाठी डिजिटल वर्ल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गणेश ढवळे sir, team leader Shri Gajanan Wazire sir, assistant team leader Shivam Gadge sir, Ashish Wakode sir, Prajnavant Sadashiv sir, Himanshu Sonawane sir, Shaikh Shahrukh sir या सर्व टीमचे सहकार्य लाभले. मुख्यतः माहीन कॉलेज ऑफ कम्प्युटर एज्युकेशन नवापूर संस्थापक सैफुल्ला खान आणि त्यांच्या सर्व टीमचे सहकार्य लाभले. आणि विशेष म्हणजे परीक्षा आयोजनासाठी शिवाजी महाविद्यालयाचे माननीय हरीश पाटील सर, मुख्याध्यापक, प्राचार्य आणि शिक्षक वर्ग या सर्वांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.